नमस्कार विद्यार्थी मित्रांनो ए के एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आज आपण येतात आठवी विषय इंग्रजी संकलित मूल्यमापन सत्र एकची प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत ही प्रश्नपत्रिका पन्नास गुणांसाठी आहे वेळ दोन तास आहे क्वेश्चन नंबर वन ए डू ॲज डायरेक्टेड एन ए फायव वन कम्प्लीट द फॉलोइंग वर्ड्स बाय युझिंग करेक्ट लेटर बूम मून फार्मर सेव्ह टू पुड द Following words in alphabetical order River, cloud, sound, village. Answer Cloud, river, sound, village. Second Hill, based tree, grass. Answer based grass, hill, tree. Next question Punctuate the following sentence two marks. One Why did you go to Nagpur? Answer Lihundilelahe. Second sentence. आय ॲम अ स्टुडंट हे सुद्धा आन्सर लिहून दिलेलं आहे दोन्ही आन्सर व्यवस्थित पहा नागपूरचं एन कॅपिटल लिहायचं आहे शेवटी क्वेश्चन मार्क द्यायचं आहे आय कॅपिटल लिहायचं आहे स्टुडंट नंतर फुल स्टॉप द्यायचा आहे दोन्हीही आन्सर लिहून दिलेले आहेत नेक्स्ट क्वेश्चन फोर मेक फोर मिनिंगफुल वर्ड्स मिनिमम थ्री लेटर्स इच यूजिंग द लेटर्स इन द गिवन वर्ड्स टू मार्क्स वर्ड्स दिलेला आहे अंडरस्टँडिंग त्यावरून चार मिनिंगफुल वर्ड्स तयार करायचे आहेत इथे शब्द तयार करून दिलेले आहेत अंडर स्टँड त्याचनंतर आपण अँडसुद्धा हा शब्द तयार करू शकतो तसेच रिंग शब्द तयार करू शकतो चारही शब्द इथे लिहून दिलेले आहेत पुढील प्रश्न पहा नेक्स्ट क्वेश्चन राईट द रिलेटेड वर्ड्स क्लासरूम क्लासरूमविषयी रिलेटेड वर्ड्स लिहायचे आहेत बेंच टीचर स्टुडंट टेबल सिक्स क्वेश्चन कम्प्लीट द फॉलोइंग वर्ड चेन ब्ल्यू एग जीवरून वर्ड्स लिहायचं आहे गोट लिहिलेला आहे टीवरून टेबल ईवरून टी टीवरून टेंट पुन्हा टीवरून टेल सेवन क्वेश्चन ॲड प्रिफिक्स ऑर सपिक्स टू मेक न्यू वर्ड्स वन हॅपी अन किंवा हॅपिली केअर केअरलेस हेल्प हेल्पलेस नो अननोन सेक्शन सेकंड क्वेश्चन नंबर टू रीड द पॅसेज अँड आन्सर द क्वेश्चन्स टेन मार्क्स ॲक्टिव्हिटी वन राईट ट्रू आर फॉल्स वन दिस इज अ स्टोरी ऑफ मेसन ट्रू सेकंड अ हाऊस हॅड बीन डिझाईन बाय द मेसन आन्सर फॉल्स नेक्स्ट क्वेश्चन पहा या पॅसेजवर आधारितच प्रश्न आहेत दिलेल्या पॅसेजचं व्यवस्थित वाचन करा व्हिडिओ स्टॉप करून वाचन केलं तरी चालेल यावर आधारित पुढील प्रश्न आपण पाहणार आहोत Activity 2 Give reason. The mason was a very good workman. Answer. The mason always strove to do his work to perfection. Activity 3 Write past tense of the verb. Two marks. Work, worked. Start, started. It is what I Activity 4 He could meet the needs of his family. Add a question tag. आहे तसं वाक्य लिहायचं आहे कॉमा द्यायचा आहे आणि कुडंटही लिहून क्वेश्चन मार्क द्यायचा आहे सेकंड क्वेश्चन अ मेसन वर्क फॉर अ बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टर आयडेंटिफाय द टेन्स सिम्पल पास्ट टेन्स आहे एक गुणांसाठी हा प्रश्न आहे नेक्स्ट क्वेश्चन डू यू लाईक युअर हाऊस हॉय यस अ पर्सन कॅन लाईक देअर हाऊस बिकॉज इट किप्स देम सेफ वॉर्म अँड हॅपी विथ देअर फॅमिली सेक्शन थ्री पोएट्री क्वेश्चन नंबर थ्री ए रीड द स्टॅन्झा अँड डू द ॲक्टिव्हिटीज फायव्ह मार्क्स ॲक्टिव्हिटी वन कंप्लीट द सेंटेन्स टू मार्क्स अवर लिटिल डायडॅश इट मिंडर्स अलॉन्ग सेकंड द डॅडॅश हाऊल इज हर्ड देअर ॲट नाईट दिलेल्या कवितेतील ओळी पूर्ण करायच्या आहेत पहिल्या ओळीचं उत्तर आहे रिवर आणि दुसऱ्या ओळीचं उत्तर आहे जॅकल्स यानंतर पुढे एक प्रश्न आपल्याला विचारलेला आहे की पोयममध्ये टोटल लाईन किती आहे तर सर्व लाईन मोजायच्या आहेत आणि उत्तर लिहायचं आहे नेक्स्ट क्वेश्चन ॲक्टिव्हिटी टू हाऊ डू वी नो दॅट द रिवर इज जस्ट नी डीप आन्सर वी नो अ रिवर इज नी डीप बिकॉज इट्स स्टेटेड इन अ पोएम ऑर टेक्स्ट एम्प्लॉईंग वॉटर लेवल इज Shallow enough to reach the needs of a person. Activity 3 Find out rhyming words of the stanza. Deep sleep, bright night. Question number 3 Appreciation of the poem. Read the poem given below and write an appreciation of it with the help of the points given below. Trees are the kindest things I know. दिलेल्या पोयमचं व्यवस्थित वाचन करा त्यावर आधारित प्रश्न आहेत टायटल पहा पोयमचं काय आहे ट्रीज आर द काइंडेस्ट थिंग्स आय नो पुढे प्रश्न विचारलेला आहे त्याचं आपल्याला उत्तर लिहायचं आहे त्यानंतर पोएट नेम लिहायचं आहे हॅरी बेहेन दोन्ही तर आन्सर लिहून दाखवलेले आहेत तिसरा क्वेश्चन हाऊ मेनी लाईन्स इन द स्टँझा सिक्स्टीन फेवरेट लाईन कोणतीही तुम्ही लाईन लिहू शकता इथे लिहिलेली आहे दे ग्युव्ज अस फ्रूट इन लिव्ज अबाव वाय आय लाईक दिस पोयम ट्रीज आर द काइंडेस्ट थिंग्स आय नो इज अ हर्ट फेल्ड ट्रिब्युट टू द सायलेंट स्ट्रेंथ अँड काइंडनेस ऑफ ट्रीज सेक्शन नंबर फोर नॉन टेक्स्टल पॅसेज आहे क्वेश्चन नंबर फोर रीड द फॉलोईंग पॅसेज अँड डू द ॲक्टिव्हिटीज दिलेल्या पॅसेजचं वाचन करायचं आहे आणि त्यावर आधारित खाली काही प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तरे लिहायचे आहेत ॲक्टिव्हिटी वन हू अकॉर्डिंग टू द Writer is very happy man. Answer If we are able to choose the right kind of books, reading gives us the highest king of pleasures. Activity 2 Which kind of books are mentioned in this passage? History, philosophy, religion, travel, science, and poetry. Activity 3 Write the opposite words from the passage. Unhappy, happy, wrong, right. नेक्स्ट क्वेश्चन पहा ॲक्टुटी फोर बुक्स आर वेरी फेथफुल फ्रेंड्स रिराईट ॲज अँड एक्सक्लेमेटरी सेंटेन्स आन्सर हाऊ फेथफुल फ्रेंड्स बुक्स आर एक्सक्लेमेटरी मार्क द्यायचा आहे ॲक्ट्युटी फाईव्ह राईट द नेम्स ऑफ टू बुक्स यू हैव रीड तुम्ही वाचन केलेल्या कोणत्याही दोन आवंतरित जी पुस्तकं असतात त्यांची नावे लिहायची आहेत ययाती महाभारत दुनियादारी इथे नावे लिहून दिलेली आहेत सेक्शन फाईव्ह रायटिंग स्किल क्वेश्चन नंबर फाईव्ह ए कंप्लीट द लेटर विथ द हेल्प ऑफ गिवन पॉईंट्स इन द ब्रॅकेट थ्री मार्क्स ब्रॅकेटमध्ये पॉईंट्स दिलेले आहेत बर्थडे अंकल काइंड विशेष लेटर हॅप्पी या शब्दांचा वापर करून लेटर पूर्ण करायचं आहे लेटर पूर्ण करून दिलेला आहे शेवटपर्यंत व्यवस्थित व्हिडिओ पहा नेक्स्ट क्वेश्चन बी डायलॉग रायटिंग पुट द सेंटेन्स इन प्रॉपर ऑर्डर टू प्रिपेअर अ मिनिंगफुल डायलॉग आय थिंक अथर्व मोरे यस ही इज अ टॅलेंटेड ऑलराऊंडर थर्ड केंटेन्स हू इज द कॅप्टन ऑफ अवर स्कूल क्रिकेट टीम फोर्थ सेंटेन्स डू यू थिंक ही इज कॅपेबल दिलेली क्रमाने लावायचे आहेत इथे वाक्यक्रमाने लिहून दिलेले आहेत पहा उत्तर तिसरं पहिल्यांदा वाक्य लिहिलं आहे पहिलं दुसऱ्यांदा वाक्य लिहिलं आहे चौथं तिसऱ्यांदा वाक्य लिहिलेलं आहे आणि दुसरं वाक्य चार नंबरला लिहिलेलं आहे कम्प्लीट द डायलॉग ए डू युअर पॅरेंट्स स्कोल्ड यू आन्सर बी यस समटाईम्स दे डू सी हाऊ डू यू फील वेन दे स्कोल्ड यू आय फील अ बीट सॅड बट आय अंडरस्टँड दे वॉन्ट मी टू डू बेटर क्वेश्चन नंबर सिक्स ए इन्फॉर्मेशन ट्रान्सफर थ्री मार्क्स राईट टू शॉर्ट पॅरेग्राफ ऑन द व्हॅल्यू ऑफ बुक्स विथ द हेल्प ऑफ फॉलोइंग पॉईंट्स बुक्स इन्स्पिरेशन प्लेजर्स मोटिवेट टीच नॉलेज पुढे आंसर लिहून दिलेलं आहे ते पहा नेक्स्ट क्वेशन बी कम्प्लीट द स्टोरी विथ द हेल्प ऑफ गिवन पॉईंट्स थ्री मार्क्स स्टोरी कंप्लीट करून दिलेली आहे खाली कंसातमध्ये शब्द दिलेले आहेत तेच शब्द स्टोरीमध्ये लिहायचे आहेत व्यवस्थित वाचन करा स्टोरीचं क्वेश्चन नंबर सेवन ए राइट द मिनिंग ऑफ द फॉलोइंग वर्ड्स इन युअर मदर टंग एनी टू ब्रेन मेंदू ग्रास गवत वीक दुबळा किंवा कमकुवत लेसन धडा बी ट्रान्सलेट द फॉलोइंग सेंटेन्स इन टू युअर मदर टंग एनी वन वन मार्क्स गांधीजी इज कॉल्ड द फादर ऑफ नेशन मराठीत वाक्य लिहायचं आहे उत्तर गांधीजींना राष्ट्रपिता म्हटले जाते सेकंड सेंटेंस आय लाईक माय स्कूल मला माझी शाळा आवडते दोन्ही वाक्य मराठीतून लिहून दिलेली आहेत यानंतर सी क्वेश्चन ट्रान्सलेट द फॉलोईंग आयडम प्रोव्हर्ब इन टू गुड मराठी रिप ॲज यू सो जसे पेरता तसे उगवते किंवा जसे पेराल तसे उगवते सेकंड वॉल्स हॅव इयर्स भिंतींना कान असतात अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे धन्यवाद